चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. आणि तो माझा भीमराया असणारा या दीनदुबळ्यांसाठी एक वरदान करून गेला आणि या देशाचा नव्हे परंतु या जगाचा कोहिनूर हिनार झाला. आणि त्या महामानवाच्या चरणी हे सुंदर असं गीत मी या ठिकाणी ठेवत आहे. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी मंगळवेढा तालुका व शहराच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आमचे बंधू शंकर माने यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपणास विनंती आहे, कृपया आपण या चेअरवरती बसून घ्यायचं आहे. चालक मालक आणि प्रोप्रायटर सन्माननीय बंडू मागणे साहेब, आपण आम्हाला हा हॉल उपलब्ध करून दिला त्याबद्दल तुमचेही आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. आमच्या वंचितांच्या न्याय हक्कासाठी आणि आमच्या आवाजासाठी तुम्ही सदैव तत्पर आहात, म्हणून तुमचेही मनापासून आभार. चांदण्याची छाया कापराची काया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. तो चितला तारा देत होता तारा, तो चितला तारा देत होता तारा, आईचा उबारा देत होता तारा, आईचा उबारा देत होता तारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यावरी, पंख पांघराया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा, लोपली निराशा, लोपली निराशा, लोपली निराशा. सप्तकोटी मधी विकासाच्या आधी, सप्तकोटी मधी विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. झाले नवे नेते मलाईचे धनी, झाले नवे नेते मलाईचे धनी, वामनच्या मनी येती तुझ्या आठवणी, वामनच्या मनी येती तुझ्या आठवणी. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटी काया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. धन्यवाद.